गत फेब्रुवारी 2024 मध्ये झालेल्या गारपीटमुळे संग्रामपूर तालुक्यातील काथरगाव पिंपरी शिवारातील अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. यावर महसूल विभागाकडून थातूर मातूर पंचनामे करून येथील ग्रामसेवक धीरज मारोडे यांनी महसूल विभागाला निरंक लाव अहवाल सादर केलाय. शेतकऱ्यांचा न्याय मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय. असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? शेतकऱ्यांना न्याय.
शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
गेल्या फेब्रुवारी महिन्यामध्ये जे अतिवृष्टी झाली होती, त्या अतिवृष्टीचं फार अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान पिंपरी येथील शहरामध्ये झालं होतं. त्यामध्ये गहू, कांदा, हरभरा, भुईमूग, ज्वारी या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यानंतर पंचनामेसुद्धा झाले होते. पंचनामे होऊन हे तहसीलला सादर केले किंवा नाही केले या आम्हाला त्याच्याबद्दल कुठली माहिती नव्हती. नंतर आम्ही त्या संदर्भात निवेदन दिले. निवेदन दिल्यानंतर त्यांना स्मरणपत्र दिलं. आज 1 तारीख मंगळवार सकाळी 10 वाजल्यापासून सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तथा आमच्या गावातील शेतकरी यांनी स्वतःला गाडून घेतलेलं आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार संग्रामपूर तहसील कार्यालय राहील. जर या आंदोलनामध्ये, आता हे आंदोलन आमच्या छात्यापर्यंत दिसत आहे, जर आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास हे आमच्या गळ्यापर्यंत नेऊ आम्ही. तहसीलदार महोदय आतापर्यंत अद्यापर्यंतही आम्हाला कुठल्याही प्रकारचं सिरियस घेत नाही आहेत. शेतकऱ्यांची काय ताकद असते ह्या आंदोलनाच्या माध्यमातून निश्चितपणे आम्ही दाखवून देऊ.
संग्रामपूर तालुक्यातील पिंपरी काथरगाव शिवारातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी महसूल विभागाला दोन वेळेस निवेदने दिलेत, त्यावर स्मरणपत्र पण दिलेत. मात्र महसूल विभागाकडून कोणतीही प्रतिक्रिया मिळत नसल्याने संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी निवेदनात दिलेल्या इशाऱ्यानुसार आज दिनांक 1 ऑक्टोबर रोजी सरपंच सौ सुवर्णा टापरे व इतर सदस्यांसह गावातील काही शेतकऱ्यांना सोबत घेऊन स्वतःला जमिनीत गाडून अफलातून आंदोलन करण्यात आले.
फेब्रुवारीमध्ये जी अतिवृष्टी झाली ती आमच्या तालुक्यात खूप मोठ्या प्रमाणात झाली आणि पूर्ण संग्रामपूर तालुक्यात ही अतिवृष्टी जाहीर झाली. आमच्या शिवारात, पिंपरी कातरगाव शिवारात खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. पण तेव्हा जे पंचनामे केले गेले, ते जे पंचनामे केल्यानंतर जे अहवाल सादर झाले ते निरंक दाखवले गेले. त्याच्यामुळे आमच्या शिवारातील एकाही शेतकऱ्याला जी आर्थिक मदत मिळायला हवी ती मदत मिळाली नाही.
आणि आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं, त्याच्यानंतर स्मरणपत्र दिलं आणि त्यात आमच्या आंदोलनाचा देखील उल्लेख केला की तुम्ही जर आमच्या शेतकऱ्यांना मदत केली नाही आणि त्यांची जर तक्रारीची दखल घेतली नाही तर आम्ही आंदोलन करणार आहोत. पण त्यांनी कुठल्याही प्रकारचा आम्हाला प्रतिसाद दिला नाही किंवा सहकार्याची भूमिका दाखवली नाही. त्याच्यामुळे मी आज हे पिंपरी कातरगाव येथे सर्व शेतकरी आणि ग्रामपंचायत सदस्य आणि माझे पती यांच्यासोबत भूमिगत आंदोलन करत आहे. जोपर्यंत आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही व त्यांची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन असंच चालू राहणार आहे. सर्व शेतकऱ्यांना मदतीलाच हवे आणि शेतकऱ्यांना न्याय हाच पाहिजे, तोपर्यंत आंदोलन असंच चालू.
गारपिटीने झालेल्या कांदा, गहू, हरभरा तसेच इतर पिकांच्या झालेल्या नुकसानीचा सरसकट मोबदला जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही आंदोलन सोडणार नाही, असा ठाम पवित्रा शेतकऱ्यांनी यावेळेस घेतल्याचे दिसून आले. काथरगाव पिंपरी शिवारातील ग्रामसेवक धीरज मारोडे यांनी पंचनामे करून पंचनामाचा अहवाल आपल्या घरी ठेवून शेतकऱ्यांना लाभ मिळू न दिल्याने शेतकऱ्यांची थट्टा केली आहे, असा गंभीर आरोप यावेळी आंदोलनकर्त्यांनी केला. बराच वेळ निघून गेल्यानंतर आंदोलनकर्त्यांपैकी 2 ते 3 जणांना उलट्या होणे सुरू झाले. पायापासून ते छातीपर्यंत जमिनीत गाडले गेल्याने त्यांच्या तब्येती शिकस्त झाल्या. लोकांचा आक्रोश वाढत होता. अखेर संग्रामपूर तहसीलदार यांनी काथरगाव शिवारातील गारपिटीने पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरसकट मदत मिळणार असल्याचे लेखी स्वरूपात आश्वासन दिले.
मागच्या वर्षी अवकाळी पावसामध्ये रब्बीच्या पिकांचं खूप मोठं नुकसान आपल्या जळगाव मतदारसंघामध्ये झालं. त्यात संग्रामपूर तालुक्यातील आपण जर काल पाहिलं असेल या मागच्या आठवड्याभरामध्ये तर काही गावांचे निरंक अहवाल आलेत आणि त्यावेळेस आमच्या सर्व शेतकरी ज्या महिला भगिनी असतील, आमचे सर्व बांधव आहेत, ते नाराज होऊन त्या ठिकाणी प्रशासनाकडे विचारायला लागले की आमच्या शेताचे पंचनामे झालेत, पंचनामे झाले, आमचं नुकसान झालं, कांद्याचं नुकसान झालं, हरभऱ्याचं नुकसान झालं, पण त्या परिस्थितीमध्ये आज आमच्या शेतामध्ये तुम्ही निरंक अहवाल कसा पाठवला? तोच प्रश्न आमच्या काथरगावच्या सरपंच आदरणीय आमच्या टापरेताई आणि गणेश भाऊ त्यांचे सर्व सहकारी शेतकरी यांनी वारंवार प्रशासनाकडे पाठपुरावा केला की आमच्या गावातील हे शिवार निरंक कसं आलं, पण त्यांना नाउमेद झाली. शेवटी भूमिगत आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागला आणि आज या सर्व शेतकऱ्यांनी जो भूमिगत आंदोलनाचा पवित्रा घेतला त्यामुळे प्रशासनानं त्या ठिकाणी जाग येऊन कुठेतरी शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या भूमिकेतून शासनाकडून मागणी करून या सर्व शेतकऱ्यांना सरसकट त्या ठिकाणी माफी किंवा जी काही मदत आहे शासनाची ती मिळवून देण्याची ग्वाही दिली. आज खऱ्या अर्थानं शेतकरी एकतेचा विजय झाला. जर या पद्धतीनं पहिल्यापासून जर या सरकारनं विचार केला असता तर कुठल्याही गावच्या शेतकऱ्यांवर अन्याय येण्याची पाळी झाली नसती. आज तालुक्यातील निरोड असेल किंवा अनेक गावांमध्ये शेतकरी सातत्यानं त्या ठिकाणी स्वतःच्या न्याय हक्कासाठी आंदोलन करतायत. एकीकडे सरकार किंवा सरकारचे लोकप्रतिनिधी दाखवतात की आम्ही खूप मोठा निधी आणला आहे किंवा खूप मोठा विकास काम करतो आहे, पण शोकांतिका ही अशी आहे की अनेक गावातील शेतकरी ज्यांचं खरं नुकसान झालं, पूर परिस्थितीत काथरगावचं सर्वात मोठं नुकसान झालं, या ठिकाणी पूर्ण गावाला वेढा होता, पण तरी देखील या ठिकाणच्या अनेक शेतकऱ्यांना अजूनही मदत मिळालेली नाही. म्हणून आमचं सरकारला हेच म्हणणं आहे की शेतकऱ्याला न्याय द्या, त्यांच्या हक्काचा जो काही पैसा आहे तो त्यांच्या खात्यात त्वरित मिळाला पाहिजे.
यावेळी काँग्रेस प्रदेश सचिव डॉक्टर स्वातीताई वाकेकर, महाराष्ट्र प्रदेश सचिव राम विजय बुरुंगले, काँग्रेस नेते राजेश्वर बाप्पू देशमुख, काँग्रेस तालुकाध्यक्ष राजू वानखडे, रयत क्रांतीचे नाना पाटील, वरवट बकाल सरपंच सौ प्रतिभाताई इंगळे, गणेश टापरे, पंकज तायडे, कैलास ठाकरे, धर्मेंद्र इंगळे, संतोष उमरकर, गिरीश घाटे, ग्रामपंचायत सदस्य तसेच तालुक्यातील अनेक शेतकरी बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, काथरगाव, पिंपरी, बुलढाणा.